नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar. प्रथमतः तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. कालच्या व्लॉगमध्ये आपण पाहिलं होतं की आपण बद्रीनाथचं दर्शन घेतलं होतं व बद्रीनाथजवळ असलेल्या भारतातील प्रथम गाव असलेल्या माना येथे आपण ठिकाणं एक्सप्लोअर केली होती. 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता चहा घेऊन सर्वजण आपण तयार आहोत नगरासू येथून ऋषिकेश येथे जाण्यासाठी. चला तर आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. नगरासू येथून निघाल्यानंतर सकाळी 9:30 वाजता आपण देवप्रयाग या ठिकाणी आलेलो आहोत. उत्तराखंडमधील पंचप्रयागांपैकी एक असलेले देवप्रयाग अलकनंदा व भागीरथी नद्यांच्या संगमावर वसले असून ते राजधानी डेहराडूनच्या 110 किमी पूर्वेस स्थित आहे. देवप्रयाग येथेच गंगेची सुरुवात होते. अलकनंदा नदी जी बद्रीनाथच्या जवळून येते आणि भागीरथी नदी जी गंगोत्री हिमनदीतून येते, या दोन नद्या देवप्रयाग येथे मिळतात. आणि आपल्याला स्पष्ट दिसते पहा, दोन नद्यांचं वेगवेगळं पाणी. किती निसर्गाचा अद्भुत चमत्कार आहे की नाही? एका नदीचं पाणी अगदी स्वच्छ आहे आणि एका नदीचं पाणी गढूळ आहे आणि दोन्ही नद्यांचा एकत्र संगम होऊन पुढे यांना गंगा या नावाने ओळखलं जातं. तुम्ही पण आमच्याबरोबर या पवित्र संगमाचं दर्शन घ्या. भगवान राम आणि त्यांचे वडील राजा दशरथ यांनी येथे तपश्चर्या केली होती. रघुनाथजी मंदिर हे या शहराचे मुख्य मंदिर आहे आणि ते भगवान रामाला समर्पित आहे. देवप्रयाग हे पंचप्रयाग किंवा अलकनंदा नदीच्या 5 पवित्र संगमांपैकी एक आहे. चारधाम यात्रेच्या मार्गावर स्थित देवप्रयाग हजारो भाविकांना आकर्षित करते. विशेषतः चारधाम यात्रेच्या काळात इथे खूप लोक भेट देतात. देवप्रयागचं दर्शन झाल्यानंतर या उत्तराखंड ट्रिपमध्ये आम्हाला अत्यंत सुरक्षितरित्या आणणाऱ्या ड्रायव्हरचा सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात आला व इथून पुढे आमच्या गाडीवर दुसऱ्या ड्रायव्हर आले, कारण ह्या ड्रायव्हरच्या बहिणीचं लग्न होतं. त्यामुळे इथून पुढे आमचा प्रवास दुसऱ्या ड्रायव्हरबरोबर सुरू झाला व आता आम्ही आलो आहोत योगनगरी ऋषिकेश येथे. ऋषिकेश येथे आल्यानंतर आम्ही लक्ष्मण झुला व तपोवन भूमीमधील काही मंदिरे एक्सप्लोअर केली व त्यानंतर आम्ही हरिद्वारकडे रवाना झालो. हरिद्वारमध्ये आल्यानंतर आम्ही सर्वजण चंडी मातेच्या दर्शनासाठी गेलो.
हरिद्वारमधील चंडी देवीचं हे मंदिर आदि शंकराचार्य यांनी स्थापित केलेलं आहे. आम्ही सर्वजण चारधाम यात्रा करून थकून आलो होतो, त्यामुळे आम्ही सर्वांनी चंडी मातेला जाण्यासाठी रोपवेला प्राधान्य दिलं व आम्ही रोपवेमधून चंडी मातेच्या दर्शनासाठी आता निघालेलो आहोत. पौराणिक कथेनुसार माता सतीचे वडील दक्ष प्रजापती यांनी एक महायज्ञ केला. या यज्ञाला भगवान शिव यांना बोलावले नाही, ज्यामुळे माता सतीला राग आला आणि त्यांनी यज्ञाला जाण्याचा निर्णय घेतला. यज्ञाला पोहोचल्यावर माता सतीचा अपमान झाला, त्यामुळे त्यांनी आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला आणि यज्ञाच्या अग्नीमध्ये प्रवेश केला. या घटनेमुळे भगवान शिव अत्यंत दुःखी झाले आणि त्यांनी माता सतीचे आत्मसमर्पण स्वीकारले. माता सतीच्या आत्मसमर्पणाने चंडी देवीचा अवतार झाला आणि ती भगवान शिवाच्या रूपात प्रगट झाली. माता सतीचे अंग शिवालिक पर्वतावर पडले आणि या ठिकाणी चंडी देवीचे मंदिर स्थापित झाले. हे मंदिर हरिद्वार येथे स्थित आहे. दुसऱ्या दिवशी अर्थात 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 8:30 वाजता आम्ही मनसा देवीचे दर्शन घेण्यासाठी आता रोपवेने निघालेलो आहोत. पौराणिक कथानुसार मनसा देवीचा जन्म भगवान शिव आणि कद्रू यांच्यापासून झाला. कद्रू हे सर्पाची माता आहे. काही लोक मनसा देवीला नागराज वासुकीची बहीण मानतात. काही कथांमध्ये मनसा देवीचा जन्म कश्यप ऋषींच्या मनात झाला असे सांगितले जाते, त्यामुळे त्यांचे नाव मनसा पडले. मनसा देवीला इच्छा पूर्ण करणारी आणि सापांची देवी मानले जाते. मनसा देवीला सर्पदंशापासून संरक्षण आणि समृद्धीसाठी पूजले जाते. मनसा देवी मंदिर हरिद्वार येथे शिवालिक टेकड्यांवर बिल्वा पर्वतावर आहे. हे मंदिर हरकी पौडीपासून जवळ आहे. यानंतर आम्ही ई रिक्षा करून हरिद्वारमधील इतर आश्रम एक्सप्लोअर करण्यासाठी निघालो आहोत. आता आम्ही हरिहर आश्रमामध्ये आलेलो आहोत. या आश्रमाचं वैशिष्ट्य असं की या आश्रमामध्ये रुद्राक्षाचं झाड आहे. हो, हेच आहे ते रुद्राक्षाचं झाड. या आश्रमामध्ये मृत्युंजय महादेव मंदिर तसेच पारदेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. रुद्राक्ष वृक्ष पाहिल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत कनखल येथील दक्ष प्रजापती यांचे मंदिर पाहण्यासाठी. मंदिराच्या घाटावर आता आपण आलेलो आहोत. येथे आपण गंगेमध्ये हातपाय धुवून नंतर मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. या दिवशी नेमका खूप पाऊस पडला होता. सकाळी अतिशय थंड वातावरण झालं होतं, त्यामुळे आमचे सर्व सहकारी रूमवर आराम करत थांबले होते, पण आम्ही मात्र हरिद्वार एक्सप्लोअर करण्यासाठी बाहेर पडलो होतो. अशी सुंदर इथे मंदिरं आहेत. राजा दक्ष प्रजापती हा ब्रह्माचा मुलगा होता आणि त्याला एक मुलगी सती होती, जिचा विवाह भगवान शिवाशी झाला होता. एकदा राजा दक्षाने एका भव्य यज्ञाचे आयोजन केले होते आणि त्यात त्याचे जावई भगवान शिव वगळता सर्व देव, ऋषी, संतांना आमंत्रित केले होते. राजा दक्षाने सतीच्या उपस्थितीत भगवान शिवाचा अपमान केला, त्यामुळे सतीने यज्ञाच्या अग्नीत उडी मारली. तेव्हा भगवान शिव क्रोधित होऊन आपल्या एका गणाला वीरभद्रला कनखल येथे पाठवतात. वीरभद्र राजा दक्षचे डोके कापतो. सर्व देवांच्या आग्रहानंतर भगवान शिव राजा दक्षला जीवदान देतात. राजा दक्षला त्याच्या चुकांची जाणीव होते व तो भगवान शिवासमोर पश्चाताप करतो. त्यानंतर भगवान शिव यांनी घोषित केले की पवित्र श्रावण महिन्यात ते कनखल येथे राहतील. यज्ञकुंडाच्या ठिकाणी दक्ष महादेव मंदिर बांधण्यात आलेले आहे. त्यानंतर आम्ही गीता मंदिर पाहिले व सर्वात शेवटी आम्ही शीतला माता मंदिर पाहिले, जे सतीदेवीचे जन्मस्थान आहे. हरिद्वारमध्ये अशा रीतीने अत्यंत सुंदर आश्रम व अत्यंत छान छान मंदिरं आहेत. आणखीनही खूप मंदिरं आहेत, पण या दिवशी आम्ही एवढेच मंदिरं पाहिले व संध्याकाळी मस्त जेवण करून आम्ही भारत सेवा आश्रमामध्ये मुक्कामासाठी होतो. दुसऱ्या दिवशी अर्थात 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजता आम्ही ऋषिकेश रेल्वे स्थानकावर ट्रेनमध्ये बसण्यासाठी आलेलो आहोत. येथून आम्ही कटराकडे रवाना होणार आहोत व तेथे आम्ही माता वैष्णोदेवीचे दर्शन घेणार आहोत. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका आणि पुढील वैष्णोदेवीचा ब्लॉग पाहायलासुद्धा विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.